म्हटलं की माझ्या हातात हा रिमोट आहे, मी जर म्हटलं माझ्या हातात हा रिमोट सोडला तर हा खाली पडेल, यावर विश्वास ठेवाल? येस, ऑब्व्हियसली सगळेजण विश्वास ठेवतील. पण मी जर म्हटलं की माझ्या हातात हा रिमोट आहे, मी हा रिमोट हातातनं सोडला तर दरवाजाच्या बाहेर जाऊन कबूतर बनून उडायला लागेल, किती जण विश्वास ठेवतील? पण मी तुम्हाला सांगतो, आपलं सगळ्यांचं जे सबकॉन्शियस माइंड आहे त्याला इमॅजिनेशन आणि रियालिटी म्हणजे खरं आणि खोटं काय आहे यातला फरकच कळत नाही.
पहिला पार्ट आपण पाहिला.
त्यानंतर दुसरं सिक्रेट आहे, it cannot differentiate between reality and imagination. Yes, म्हणजे काय, आता तुम्ही कॉन्शियस माइंडनं आपण जागे आहोत. मी तुम्हाला म्हटलं की यस आपण इंडियामध्ये आहोत, सकाळचे साडेदहा वाजलेले आहेत तर ठीक आहे, सॉरी सकाळचे साडे अकरा वाजलेले आहेत तर it's okay, ठीक आहे, तुम्ही यस लॉजिकली बघू शकता, यस खरं आहे. पण मी जर आता म्हटलं की आता रात्रीचे तीन वाजलेले आहेत, कोणी विश्वास ठेवेल का? येस ऑर नो? ठेवाल की नाही? रात्रीचे तीन वाजलेले आहेत, कोणीतरी विश्वास ठेवेल? येस ऑर नो? काय वाटतंय सांगा मला. आता रात्रीचे तीन वाजलेले आहेत, विश्वास येतो तुम्हाला? येस ऑर नो? नाही येत, करेक्ट. का नाही येत विश्वास? येस नो म्हणतायत चॅटबॉक्समध्ये सगळेजण. येस, अर्चना मॅडम म्हणतायत नो, ओके ठीक आहे. तर का नो? कारण आत्ता या क्षणाला आपलं जे कॉन्शियस माइंड आहे, येस ते जागा आहे, ते खरं खोटं यातला फरक ओळखतं. Yes Jaywanti madam thank you. Yes no, की आपण आता नाही रात्रीचे तीन वाजले नाही विश्वास नाही ठेवणार. पण मी तुम्हाला सांगतो, आपल्या सगळ्यांचं जे सबकॉन्शियस माइंड आहे अशा काल्पनिक गोष्टींवर विश्वास ठेवतं आणि ते त्यांना खरं मानायला लागतं. आपण हे बघा, आपलं जे कॉन्शियस माइंड आहे त्याला खरं खोटं, कल्पना, वास्तव यातला फरक कळतो. पण आपलं जे सबकॉन्शियस माइंड आहे त्याला खरं खोटं, कल्पना, वास्तव यातला काहीही फरक कळत नाही. येस, आता मी म्हटलं की माझ्या हातात हा रिमोट आहे, मी जर म्हटलं माझ्या हातात हा रिमोट सोडला तर हा खाली पडेल, यावर विश्वास ठेवाल? येस, ऑब्व्हियसली सगळेजण विश्वास ठेवतील. पण मी जर म्हटलं की माझ्या हातात हा रिमोट आहे, मी हा रिमोट हातातनं सोडला तर दरवाजाच्या बाहेर जाऊन कबूतर बनून उडायला लागेल, किती जण विश्वास ठेवतील? कोणीच नाही ठेवणार. का नाही ठेवणार? कारण की हे काल्पनिक आहे. येस, पण मी तुम्हाला सांगतो, आपलं सगळ्यांचं जे सबकॉन्शियस माइंड आहे त्याला इमॅजिनेशन आणि रियालिटी म्हणजे खरं आणि खोटं काय आहे यातला फरकच कळत नाही. त्याला जे दाखवलं जातं ते त्याला खरं म्हणायला लागतं. येस, त्याला तेच खरं, ते तेच खरं म्हणायला लागतं. असं का? हे बघा, तुम्ही आठवून बघा, अं, जेव्हा रात्री झोपल्यावर आपल्याला स्वप्न पडतात, जे काही स्वप्न पडतात तर स्वप्न आपल्याला खरी वाटायला लागतात. येस, ऑब्व्हियसली खरी वाटायला लागतात. म्हणजे काल्पनिक आहे स्वप्न, पण तरी पण खरं वाटायला लागतं. म्हणजे भीतीदायक स्वप्न आहे तर भीती खरी खरी वाटायला लागते. पण स्वप्न आहे ना ते, पण का भीती वाटायला पाहिजे का? कारण त्यावेळेस आपलं जे कॉन्शियस माइंड आहे, जे खरं खोटं यातला फरक ओळखतं, ते कॉन्शियस माइंड पण झोपलेलं असतं.
सबकॉन्शियस माइंडला खरं खोटं, कल्पना वास्तव यातला फरक कळत नाही, म्हणून त्याला जे दाखवलं जातं ते त्या गोष्टीला खरं मानायला लागतं आणि त्या पद्धतीनं मनामध्ये भावना तयार व्हायला लागतात. येस. आणि जेव्हा स्वप्न भीतीदायक स्वप्न, भीती खरी खरी वाटायला लागते. मग ते कधी तुटतं? जेव्हा आपण झोपेतनं उठतो, अरे हा स्वप्न आहे, हा मग आपण त्याला सोडून देतो. म्हणजे काय स्वप्न आहे आणि मग सोडून देतो म्हणजे काय, जागं झालो म्हणजे काय, आपलं कॉन्शियस माइंड जागं झालं, जे खरं खोटं कल्पना वास्तव यातला फरक ओळखतं. आणि कॉन्शियस माइंड किती टक्के आहे? टेन पर्सेंट आहे. सबकॉन्शियस माइंड नाईन्टी पर्सेंट आहे. सबकॉन्शियस माइंडची ताकद नाईन्टी पर्सेंट आहे, म्हणून आपण त्याला समजून घेतोय. येस. दुसरा फरक आपण समजून घेतला की सबकॉन्शियस माइंडला खरं आणि खोटं यातला फरक कळत नाही. येस. त्यामुळं जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह इमॅजिनेशन करता तुमच्या फ्युचरबद्दल, तशा भावना तयार व्हायला लागतात. आणि निगेटिव्ह इमॅजिनेशन करता म्हणजे निगेटिव्ह इमॅजिनेशन म्हणजे काय, तुम्हाला भीती वाटते, अरे असं होईल का, तसं होईल का, असं निगेटिव्ह हे होईल का, ते होईल का. तर निगेटिव्ह जेव्हा तुम्हाला भीती वाटायला लागते तर त्या निगेटिव्ह भावना पण तयार व्हायला लागतात, कारण की सबकॉन्शियस माइंडला खरं खोटं कळत नाही, त्याला तुम्ही जे चित्र दाखवता ते त्याला खरं मानायला लागतं. येस. तर आपण दुसरा सिक्रेट आपण पाहिला. त्यानंतर तिसऱ्या सिक्रेटकडे आपण बघतोय. Yes, it is always active. Yes, subconscious mind always active आहे, कंटिन्युअसली ऍक्टिव्ह आहे, चोवीस तास जन्मल्यापासून मरेपर्यंत कंटिन्युअसली सबकॉन्शियस माइंड चालूच आहे. येस, तो कधीच रेस्ट करत नाही. येस, आपलं ब्रिदिंग चालू आहे, जन्मल्यापासून आपण बघतोय श्वास चालू आहे, ते कोण घेत आहे? सबकॉन्शियस माइंड करत आहे कंटिन्युअसली. हा, तुम्ही ठरवलं तर कॉन्शियसली घेऊ शकता. येस, तुम्ही म्हणताय मला आता प्राणायाम करायचं दहा मिनिट, तर तुम्ही जाणीवपूर्वक दीर्घ श्वास घ्या सोडा करू शकता, पण किती वेळ करणार? पाच मिनिट, दहा मिनिट, पंधरा मिनिट, चोवीस तास तर नाही करू शकत. हे चोवीस तास कोण घ्यायला लागलाय? सबकॉन्शियस माइंड श्वास घ्यायला लागलाय. येस, आपलं डायजेशन व्हायला लागलंय. हे जे काय आता तुम्ही इन्फॉर्मेशन घेताय, जेव्हा तुम्ही रात्री झोपता, रात्री झोपल्यावर पण सबकॉन्शियस माइंड चालू असतं. यातली कुठली इन्फॉर्मेशन घ्यायची, कुठली इन्फॉर्मेशन शॉर्ट टर्म मेमरीमध्ये घालायची, कुठली इन्फॉर्मेशन अननेसेसरी इन्फॉर्मेशन डिलीट करायची, हे सगळं काम आपलं सबकॉन्शियस माइंड करत आहे. चोवीस तास कंटिन्युअसली चालू आहे. येस, तर आपण बघितलं सबकॉन्शियस माइंड ऑलवेज ऍक्टिव्ह आहे, ऑलवेज. म्हणून आपण त्याला समजून घेतोय, त्याला सिरियस घेणं गरजेचं आहे की चोवीस तास चालू आहे, त्याला समजून घेऊन त्याचा आपण आपल्या फायद्यासाठी वापर करून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर चौथं सिक्रेट आपण बघतोय.